शहादा येथे सुरू असलेल्या ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाच्या तिसऱ्या दिवशी कृषी क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्ती व संस्थांचा दणक्यात गौरव सोहळा पार पडला. ॲग्रोवर्ल्ड आदर्श महिला शेतकरी पुरस्कार, आदर्श कृषी उद्योजिका पुरस्कार, आदर्श कृषी विस्तारक पुरस्कार, आदर्श महिला शेतकरी गट पुरस्कार तसेच आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार देऊन कृषी विकासात मोलाची कामगिरी बजावणाऱ्यांना सन्मानित करण्यात आले. हा भव्य पुरस्कार शुभारंभ समारंभ दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी उत्साहात सुरू झाला. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यानंतर उपस्थित मान्यवरांचा सन्मान करण्यात येत कार्यक्रमाला औपचारिक सुरुवात झाली. कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी विविध क्षेत्राच्या बदलत्या वाटचालींवर आक्रमक आणि प्रेरणादायी विचार मांडले. महिलांचा शेतीतील वाढता सहभाग, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, कृषी उद्योजकतेच्या संधी आणि ग्रामविकासातील ग्रामपंचायतींची भूमिका यावर ठामपणे भाष्य करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्यामुळे शेतकरी, महिला उद्योजिका आणि कृषी क्षेत्रात कार्यरत घटकांमध्ये नवी उमेद, आत्मविश्वास आणि प्रेरणा निर्माण झाली. ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाने पुन्हा एकदा सिद्ध केले की शेती ही केवळ उपजीविका नसून विकासाची ताकद आहे.
आज सांगायला आनंद वाटेल की एका जिल्ह्यात, एका शहराच्या ठिकाणी, एका झाडाखाली सुरू झालेली वाटचाल 27 जिल्ह्यात हिचे पाळेमुळे आता पसरलेली आहे, हिच्या पारंब्या पोचलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं भाग म्हणजे डिजिटल. आपण सुरुवातीला आपलं कृषी मासिक होतं. 7 वर्षापूर्वीच आपला तो ट्रेंड लक्षात आला की वाचनाची संख्या, संस्कृती आता हळूहळू कमी. तर आमच्यासारख्या 45-50च्या पुढचे जे लोक आहेत अजूनही पेपर असतील, मासिक असतील यावर विश्वास ठेवतात. परंतु येणारी जी तरुण पिढी आहे त्यांना मला सुद्धा वाटतं झोपेसुद्धा असा हात होत असेल. शेवटी बदल आपणही स्वीकारला पाहिजे. दोन्ही पिढीतलं अंतर जे आपण म्हणतो तो गॅप फिलिंग जे आहे ते आपल्याला भरून काढता आली पाहिजे. बदलत्या काळानुसार ती गरज लक्षात घेता आम्ही 7 वर्षापूर्वीच डिजिटलवर शिफ्ट झालो. मॅगझिन होतंच आमचं, मॅगझिन डिजिटलवर शिफ्ट झालो. सुरुवातीला यूट्यूब, मग FB, मग इन्स्टा, अशा पद्धतीने जो काम सुरू केलं. 16 मुलींची टेलिकॉलिंगची जी टीम होती त्या मुलींनी 17.5 लाख शेतकऱ्यांना पुन्हा पुन्हा फोन कॉल्स केले. त्यानंतर आता 5,80,000 लोक आम्हाला वन क्लिक जॉईन आहेत. कोणताही मेसेज विदिन वन डे 5,80,000 लोकांपर्यंत आमच्याकडे पोहोचतो. मग तो बाजारभाव असेल, हवामानाचा सल्ला असेल, पाऊस कधी पडणार, समजा जास्त पाऊस झाला तर काय काळजी घ्यायची, पावसाचा खंड पडला तर काय काळजी घ्यायची. तुमच्या भागातनं खेत्याजवळ आहे, सेंधवाला सगळ्यात मोठं कापसाचं मार्केट आहे. बाजारभावसुद्धा मी नियमितपणे देतो. मिरची असेल, कापूस असेल. अनेक उदाहरणं आम्हाला अशी आली की त्या व्यापाऱ्यांकडे शेतकरी गेले आणि त्यांनी सांगितलं की याच्या जवळचा बाजारभाव ॲग्रोला आलेला आहे, इथं तर इतका भाव आहे, मग तुम्ही आम्हाला 300 वाढून द्या, 200 तरी द्या. आज 100 क्विंटल मागे त्या शेतकऱ्याला जर 200 रुपये जास्त मिळाले, किती झाले? किती झाले? 100 क्विंटल मागे 200 रुपये किती झाले?
किती झाले साहेब? हेमंत साहेब, 100 क्विंटल मागे 200 रुपये, किती फरक पडला कापसात? 20,000 रुपयाचा फरक पडला. त्या गोष्टी आपण कॉन्सन्ट्रेट केलं. शासकीय योजना ज्या असतात त्या शासकीय योजना चटकन लोकांपर्यंत पोहोचवायचं काम केलं. नवीन GR जर आला तर तो आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतो. जगभरातल्या घडामोडी, कारण आता शेवटी ग्लोबलायझेशन झालं आहे. फक्त शहादात नाही, नंदुरबारमध्ये नाही, खानदेशात नाही, महाराष्ट्रात नाही, भारतात आणि भारताच्या बाहेर शेतीतल्या घडामोडी काय चाललेल्या आहेत तो ट्रेंड लक्षात घेऊन ते देखील आम्ही द्यायला लागलो. आणि एक नवीन कन्सेप्ट डोळ्यासमोर आणली, फार्मर्स इन ब्लू जीन्स. आमच्या 12 महिन्यातलं एक मॅगझिन फक्त त्याला पाहिलं असतं. जोपर्यंत आपण स्वतः शेतकऱ्याची प्रतिमा प्रतिमा बदलत नाही. आजही शहरी भागात शेतकरी म्हटला की लोकांना ती टोपी, धोतर, पायजमा, तो कुर्ता आठवतो, चप्पल आठवते. आजही बस इथे बसल्यापैकी बऱ्याच जणांच्या पायामध्ये रिबॉक आहे, नायकीचे शूज आहेत, मोचीचे शूज आहेत, लेदर आहे, लेदरचे चप्पल आहेत. हा बदल महत्त्वाचा आहे, हा बदल महत्त्वाचा आहे. आपण ज्या भागात काम करतो त्या भागाच्या लोकांना जर तो बदल स्वीकारला, आपण ट्रेंड बदलला, तर नवीन येणारी तरुण पिढी अजून जास्त लवकर ती शेतीमध्ये येईल. पूर्वी ज्याला काहीच येत नव्हतं तो शेती करायचा. मागच्या 5 वर्षात साहेब, कोरोनानंतर अनेक मुलं जे गावाकडे आली, कोरोना के बाद काफ़ी सारे एजुकेटेड पीपल जो गाँव में है तो गाँव में रह गए हो और आज अच्छी तरह से खेती भी कर रहे हैं और फूड प्रोसेसिंग में भी काम कर रहे हैं. कीपिंग क्वालिटी हो या वैल्यू एडिशन हो, ये सभी वो कर रहे हैं. साहेबांचं ड्रोन आहे, इंगळे साहेबांचं, महा FPCचे ते स्वतः संचालक आहेत. 1000हून अधिक गट ते कार्यरत त्यांच्या अंडरमध्ये, तर ते ड्रोन देखील भाड्याने देतात. तो देखील मोठा व्यवसाय झालेला आहे. कालांतराने प्रत्येक गावात चार चार, पाच पाच, सात सात ड्रोन असतील. जसे ट्रॅक्टर्स आहेत, मधुबाईंचे कुंभड एजन्सी ट्रॅक्टरची मधुबाई ते बसलेले आहेत. सुरुवातीला ट्रॅक्टर एका गावात एकच असायचं, आता गल्ली गल्ली ट्रॅक्टर आहेत. तशीच ड्रोनची गरज येणार आहे आणि ती खूप मोठी गरज आहे. गरज लक्षात घ्या, गरजेवर आधारित आपल्या शेतीमध्ये बदल करता झाले पाहिजे आपल्याला. त्या त्या ठिकाणी तंत्रज्ञान आत्मसात करा. इथून गेल्यानंतर तुमच्या गावातले जर काही शेतकरी असतील तर उद्या आपला समारोप आहे, सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपलं प्रदर्शन सुरू आहे. आवर्जून त्यांना प्रदर्शन पाहायला पाठवा. आणि जे ज्यांना पुरस्कार मिळाला आहे त्यांचं तर कौतुक आहेच, परंतु ज्यांना ज्यांना आपल्या ॲग्रोचे लिंक जॉईन करता येत असेल त्यांनी आवर्जून लिंक जॉईन करा. त्याच्यासाठी कोणतीही फीज नाही. इन्स्टा, FB आणि यूट्यूब तिन्ही ठिकाणी 10 मिलियन्स प्लस आपले व्ह्युअर्स आहे आणि तिघांचा जर एकत्र आकडा गेला तर 35 मिलियन प्लस आपले व्ह्युअर्स गेलो त्या ठिकाणी, 35 कोटीपर्यंत आपले व्ह्युअर्स पोचले आहेत. तर या प्रवास जो सुरू आहे तो टप्पा निरंतर सुरू राहील. शहाद्यातलं आमचं हे चौथं वर्ष, पुढच्या वर्षी नक्कीच याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आपण प्रयत्न करू त्या ठिकाणी. आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केले, त्यात व्यासपीठावर बसले सर्व नामांकित मंडळी, सुरुवातीपासून सगळ्या लोकांनी आम्हाला सहकार्य केले. हा रथ ओढणं सोपं नसतं. आम्हाला अनेक लोकांना वाटत असेल, जाहीरपणे सांगतोय, आमचं लाईव्हसुद्धा सुरू आहे, रेकॉर्डिंगसुद्धा तुम्हाला मिळेल. शासनाचा आम्हाला एकही